नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार या सदराच्या चौथ्या भागात आपले स्वागत. आता नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे आणि कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार राहणार यांचे त्यांचे चेहरेही समोर आलेले आहे. तर आज आम्ही ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या सदैवी योगेश जोशी यांची मुलाखत आम्ही या कारणासाठी घेत आहोत, कारण का काँग्रेस पक्षाकडनं केवळ त्यांचे एक एकट्यांचेच एक त्यांचे एकटीचेच नाव हे समोर आलेले आहे. तर त्या आज आपल्या सोबत आहेत. ताई, प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार या भागात आपले स्वागत. आम्ही आपली मुलाखत यासाठी घेत आहोत का काँग्रेस पक्षाकडनं केवळ आपलेच नाव समोर आलेले आहे, तर आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्यास तयार आहात का?
सर्वप्रथम तर सर्वांना माझा नमस्कार. मी काँग्रेसतर्फे नगर परिषदेची अध्यक्षपदाची निवडणूक लढण्यासाठी तयार आहे.
ताई, आपला काही परिचय नाहीये. आपण या जे पैठणचे जे माजी नगराध्यक्ष आहेत सोमनाथराव जोशी यांच्या सुनबाई आहात आणि काँग्रेसचे जे सक्रिय कार्यकर्ते आहेत शहरातले योगेश जोशी यांच्या पत्नी आहात, एवढीच आपली ओळख आहे. या व्यतिरिक्त आपली काय ओळख आहे ते पैठणकरांना सांगावं आपण.
अच्छा, मी सुदैवी योगेश जोशी, स्वर्गीय श्री सोमनाथराव दादा जोशी यांची धाकटी सुनबाई आणि मी पैठणमध्ये जिजामाता महिला मंडळाची एक शाळा आहे, त्या शाळेचे अध्यक्ष म्हणून पण मी काम करते.
आपली शैक्षणिक पात्रता वगैरे वगैरे काय?
हां, माझं पूर्वाश्रमीचं नाव सारिका प्रकाशराव सोनटक्के. मी सिल्लोड तालुक्यातली आहे आणि माझं डी एड हे एज्युकेशन झालेलं आहे. मी शिक्षक म्हणजे सर्व्हिस वगैरे नाही करत, पण माझं क्वालिफिकेशन हे शिक शिक्षकी पेशाला अनुसरून आहे.
आपल्याला राजकारणाचा काय अनुभव आहे का? कारण आप आपण डायरेक्ट नगराध्यक्षाची निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करत आहात. आपल्याला काही राजकीय राजकारणाचा किंवा राजकीय अनुभव आहे का काही?
हो, अगदी आहे. कारण जवळपास माझं लग्न झालं, आज माझ्या लग्नाला जवळ पंचवीस वर्ष होऊन झालीत. माझे सासरे आदरणीय दादा, माझ्या जाऊबाई, ह्या दोघांचंही राजकारण मी घरात अगदी जवळनं अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि मी सक्रिय पण होते त्यांच्या कार्यामध्ये सुद्धा.
म्हणजे आपण जे पैठणचे जे माजी नगराध्यक्ष होते सोमनाथराव जोशी यांचा कार्यकाळ बघितलेला आहे, त्यांचे काम करण्याची पद्धत बघितलेली बघितलेली आहे.
म्हणजे ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळी दादा नगराध्यक्ष नव्हते, पण त्यांचं जे राजकीय वलय होतं ते मी अनुभवलेलं आहे.
आणि जाऊबाईंचा तर अनुभव तेच आहे.
एखादा अनुभव शेअर करू शकता का आमच्यासोबत? का दादांचं जे राजकीय वलय आपण अनुभवलेलं आहे, ठीक आहे, त्यांनी नगराध्यक्ष म्हणजे प्रत्यक्षात नगराध्यक्ष असताना आपल्याला त्यांचा काही अनुभव आलेला नाही, पण राजकीय वलयाचा आपण अनुभव घेतलेला आहे, एखादा अनुभव आम्हाला सांगू शकता का?
हो. ज्यावेळी आपले अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी खास दादांना भेटीसाठी ते पैठणमध्ये आले. त्यावेळी त्यांनी आवर्जून दादांना फोन केला की मी असं असं मुख्यमंत्री झालेलो आहे आणि मला तुमच्या भेटीसाठी यायचं. तो क्षण म्हणजे मी जवळनं अनुभवलेला आहे. अमिताताई आलेल्या, अशोक दादा आलेले.
ताई, सोमनाथराव जोशी यांच्यानंतर आपल्या ज्या जाऊबाई आहेत सुचित्राताई जोशी यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवलेली आहे.
हं. हं, हं.
त्या नगरसेवक म्हणून निवडूनही आलेले आहे आणि उपनगराध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्तीही झालेली आहे. तर आपण आता थेट नगराध्यक्ष या पदाला गवसणी घालत आहात, तर यासाठी आपल्याकडे काही बेस आहे का?
हो, अगदीच आहे. जे राजकीय वलय माझ्या सासऱ्यांचं आहे ते तर आहेच. त्यांची जी पारदर्शकपणे काम करण्याची सचोटी होती ती म्हणजे ते कायम त्याला कायम राहिले. आज सुद्धा त्यांचं जे नाव आदराने घेतलं जातं, पारदर्शकपणा होता तो तो माझ्यासाठी खूप मोठा आहे.
आपले ज्या म्हणजे आपल्या ज्या जाऊबाई आहेत त्या भाजपकडनं नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष राहिलेले आहे, नगरसेवक राहिलेले आहे आणि सक्रिय कार्यकर्ते आहात आणि आपण काँग्रेसच्या कार्यकर्ते आहात, बरोबर? काँग्रेसकडनंच निवडणूक लढवणार आहात.
हो.
तर आपण सध्या एकाच घरात राहतात, तर मग काही आयडिओलॉजिकल क्लॅश होतात का आपल्यामध्ये?
नाही, अजिबात नाही. कारण आम्ही जे जीवनाचे आमचे जे तत्व आहेत ते दादांच्या छत्रछायेखाली वाढलेलो आहोत आणि तेच आम्ही आदर्श कायम आमच्या सर्वांमध्ये विकसित केलेले आहे. त्याच्यामुळे आमच्यात ते बाकीच्या अडचणी कधीही येणार नाही आणि नाहीतच.
तर आपण काँग्रेस पक्षाकडनं निवडणुका लढवणार आहात, पण सध्या महाविकास आघाडीची म्हणजे महाविकास आघाडी एकत्र लढणार असे चिन्ह सध्या तरी पैठणमध्ये दिसत आहेत आणि महाविकास आघाडी पक्षाचा जो घटक पक्ष आहे उबाठा सेना यांच्याकडे खूप सक्षम असे उमेदवार आहेत.
हम्म, हम्म.
तर आपल्याला वाटतं का ही जागा काँग्रेससाठी सुटेल म्हणून?
हो, नक्कीच नक्कीच सुटेल.
का वाटतं आपल्याला असं का वाटतं?
कारण मागची पार्श्वभूमी याच्या आधीचं जे राजकारण होतं ते बघता असं वाटतंय की आता कुठेतरी ही जागा काँग्रेससाठीच सुटणार आहे म्हणून.
ताई, आपले जे सासरे होते ना सोमनाथराव जोशी, हे जवळपास मला वाटतं सहा ते सात वर्ष पैठणचे नगराध्यक्ष होते, पण त्यांनी त्या काळात जे कामे केलेली आहेत ती आजही पैठणकर पाहू शकतात. तर मग आपण पैठणकरांनी त्यांनी जी कामे केलेली आहे ती जी कामे केलेली आहेत ते आपण कोणती कामे केलेली आहेत ते सांगू शकता का?
हो.
हो, मुख्यतः प्रथमतः तर जे आपल्या नाथसागर अ, जायकवाडीचा प्रकल्प आहे त्याचा लोकार्पण सोहळा हा आमच्या अ, सासऱ्यांच्याच काळात झालेला आहे. जी आपली अ, भाजी मार्केटची जवळची बँक आहे S B I, तिचं बांधकाम सुद्धा दादांच्या काळातच झालेलं आहे. अ, जी आपली कमान आहे तिचं कार्य सुद्धा दादांच्या काळात झालेलं आहे. त्यांनी जे कामं केलेली आहेत त्याचा दर्जा अजून सुद्धा जसाचा तसा म्हणजे पाहण्याला मिळतो. आता कसं झालेलं आहे, पाच वर्षात आपण ते पुन्हा बघू सुद्धा शकत नाही अशी वस्तुस्थिती झालेली आहे. पण हा पूर्वी झालेला सुद्धा अजून जसंच तसं आहे. हे उत्कृष्ट कार्य आहे त्यांचं.
म्हणजे आपण जर निवडून आला तर ते दादांचा जो काम करण्याची जी पद्धत आहे तोच वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करणार, बरोबर?
हो हो, नक्की.
बरं, ठीक आहे ताई, आता आपण तर सांगून दिलेलं आहे की आपण पैठण नगराध्यक्षपदाची निवडणूक काँग्रेस पक्षाकडनं लढणार. तर आता हा आमचा शेवटचा प्रश्न आहे, तर आपण मला एक आपण पैठणकरांना कसं पटवून द्याल की त्यांनी आपल्याला मतदान करावं म्हणून, आपलं काय विजन असणार आहे हे आपण आमच्या प्रतिष्ठान वार्ताच्या वतीने आपल्याला जो मंच देण्यात आलेला आहे त्याद्वारे आपण पैठणकरांना विनंती करू शकता किंवा आवाहनही करू शकता.
हं, हं. हं, हं. प्रथमतः तर मी सर्व पैठणकर नागरिकांना एवढंच म्हणू इच्छिते की मी तुम मी तुमच्या कुटुंबातलीच एक घटक म्हणून कार्य करणार आहे. तुमचं प्रतिनिधित्व मी करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही वेगळे मी वेगळे हा भाग तिथे राहणार नाहीये आणि माझं कार्य हे फक्त समाजसेवा करणं हेच असणार आहे. बाकी गोष्टींशी मला काहीही कर्तव्य नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा कशा पुरवता येतील याच्यावरती माझा विशेष भर राहील.
एखादं विजन सांगा ना पैठणचं.
स्वच्छ पाणी, भूमिगत गटार, कचरा समस्या जो आज आपण अनुभवतोय, ह्या समस्यांसाठी ह्या ज्या सर्व आपल्या कुटुंबाच्या ज्या गरजा असतात, भलेही मग त्या मुलांच्या शिक्षणाच्या असो, आणखी कुठल्या गोष्टीच्या असो, त्या कुटुंब म्हणून मी करणार त्यांच्या.
सुदैवीताई, आपण आमच्या मी प्रतिष्ठान प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवू शक लढवणार या सदरात भाग घेतला याबद्दल प्रतिष्ठान वार्तातर्फे आपले धन्यवाद आणि आगामी जी नगराध्यक्षपदाची निवडणूक आपण लढवणार आहात त्याबद्दल प्रतिष्ठान वार्तातर्फे आपल्यास शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
ह्या होत्या जोशीताई आणि त्या काँग्रेस पक्षाकडनं नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहे आणि काँग्रेस पक्षाकडनं त्यांचे त्या केवळ एकच उमेदवारी मागणाऱ्या उमेदवार म्हणून समोर आलेल्या आहेत. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.